नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आज आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ पाहणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी आपण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनाशी संबंधित वेगवेगळे व्हिडिओ व बातम्या सगळ्यात अगोदर पाहण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आत्ता जे नवीन आपण सुरू केलं आहे माननीय मुख्यमंत्रीचे नावावर माननीय मुख्यमंत्री कौशल्य प्रशिक्षण योजना, त्यामध्ये आम्ही दहा लाख मुला मुलींना महाराष्ट्रामध्ये रोजगार देणार आहे. त्याबद्दल आमच्या आत्ता आज दिवसापर्यंत अठ्ठावीस हजार लोकांना नोकरी मिळालेली आहे.
मित्रांनो, मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यात जर मला कोणत्याही प्रकारची बातमी, व्हिडिओ किंवा अपडेट मिळाली तर ती मी आपल्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी आपण व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ लगेच मिळतील. व मित्रांनो, या व्हिडिओबद्दल किंवा या विषयाबद्दल आपल्या काही शंका असतील तर त्या आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून निश्चित कळवा. व मित्रांनो, हा मराठी व्हिडिओ आहे, आपले मराठी भाषा ही सर्वदूर पसरावी यासाठी आपण या व्हिडिओला लाईक अवश्य करा.